गुरुवारची मध्यरात्र सोलापुरासाठी भीषण ठरली. मध्यरात्री झालेल्या ढगफुटीसदृश तुफान पावसाने संपूर्ण शहरात अक्षरशः हाहाकार माजवला. रात्री 12 वाजता सुरू झालेला मुसळधार पाऊस पहाटे 6:30 वाजेपर्यंत कोसळत राहिला. अवघ्या काही तासातच शहरातील अनेक भाग जलमय झाले असून नागरिकांचे हाल सुरू आहेत. विडी घरकुल, दहिटणे, शेळगी आणि अक्कलकोट रोड, MIDC, Avantinagar परिसरात पावसाचा सर्वाधिक तडाखा बसला आहे. अनेक सखल भागात घरांमध्ये पाणी शिरल्याने रहिवाशांना रात्रभर जागून घरगुती साहित्य, कागदपत्रे आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू वाचवाव्या लागल्या. अचानक आलेल्या या पावसामुळे अनेकांना रात्रभर पाण्यात अडकून काढावी लागली. तुळजापूर सोलापूर महामार्ग पुन्हा एकदा पाण्याखाली गेला आहे. महामार्गावर नदीसारखं पाणी वाहत असल्याने वाहनांची वाहतूक कासव गतीने सुरू आहे. परिणामी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून प्रवाशांना प्रचंड गैरसोय होत आहे. अनेक कुटुंबांचे रोजच्या जगण्याचे साहित्य, अन्नधान्य आणि कपडे भिजून नुकसान झाले आहे. काही घरातील भिंती व फर्निचर पूर्णपणे पाण्यात बुडाले. सखल भागातील रस्ते व गल्लीबोळ पाण्याखाली गेल्याने सकाळीही नागरिकांना घराबाहेर पडणे कठीण झाले.
7385.